मंडळी, सुनीता विलियम्स हे नाव परिचित नाही असं जगात कुणीच नाही, कारण भारतीय वंशाच्या या जिगरबाज महिलेनं प्रत्यक्षात आकाशाला गवसणी घातली आहे. किंबहुना त्या पलीकडे जाऊन त्यांनी अवकाशापलीकडचं जग आतापर्यंत कित्येकदा अनुभवले आहे आणि आता सुद्धा त्या त्याच मोहिमेवर आहे. जून महिन्यामध्ये पृथ्वीवरून दोन अंतराळवीर फक्त आठ दिवसांच्या मोहिमेसाठी इंटरनॅशनल स्पेस स्टेशनला गेले, पण ते ज्या बोईंग स्टारलायनर यानाने गेले होते ते परतीच्या प्रवासासाठी सुरक्षित नसल्याचं निष्पन्न झालं. सुनीता विलियम्स आणि बुच विल्मोर यांचा मुक्काम अंतराळातच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत राहणार असं ठरलं. फेब्रुवारी उलटला तरी सुनीता विलियम्स आणि इतर अंतराळवीर पृथ्वीवर परतले नाही. मात्र आता भारतीय वंशाच्या अमेरिकन अंतराळवीर सुनीता विल्यम्सचा पृथ्वीवर सुरक्षित परत येण्याचा प्रवास सुरू झाला आहे. सुनीता यांच्यासह त्यांचे सहकारी बुच विल्मोर देखील तब्बल नऊ महिन्यांनी पृथ्वीवर परतणार आहे. दोघांना सुखरूप आणण्यासाठी अमेरिकन अंतराळयान रवाना झाला आहे. यापूर्वी नासाने दिलेल्या माहितीनुसार दोघेही एकोणावीस मार्च पूर्वी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्टेशनवरून रवाना होतील. नासा स्पेस एक्स क्रू दहा अमेरिकन वेळेनुसार चौदा मार्चच्या सायंकाळी साडेसात वाजता लॉन्च करण्यात आलं. यशस्वी प्रक्षेपणानंतर सुनीता विलियम्स आणि विल्मोर लवकरच पृथ्वीवर परततील. याच पार्श्वभूमीवर अंतराळवीर सुनीता विलियम्स यांचा प्रवास अंतराळात त्या इतके दिवस कशा राहू शकल्या, त्या कशा पद्धतीने सुखरूप परत येणार, या सगळ्या बाबतीत आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी गीतांजली आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, सुनीता विलियम्स यांच्याबद्दल बोलायचं झाल्यास सुनीता विलियम्स एक भारतीय मूळची प्रसिद्ध अनुभवी अंतराळवीर आहे. त्या अमेरिकन स्पेस एजन्सी नासामध्ये काम करतात. त्यांनी त्यांच्या करिअरमध्ये अनेक प्रकारच्या अंतरिक्ष मोहीम यशस्वीपणे पूर्ण केल्या आहेत. दोन हजार सहा आणि दोन हजार सात मध्ये त्यांनी आंतरराष्ट्रीय अंतरिक्ष स्थानावर एकशे पंच्याण्णव दिवस यशस्वीरित्या घालवले, जो त्या काळात एक मोठा विक्रम होता. त्यांनी अंतरिक्षमध्ये चालण्याच्या म्हणजेच स्पेसवॉकच्या सात मोहीम यशस्वी केल्या आहेत, ज्याचा एकूण वेळ पन्नास तास चाळीस मिनिटे आहे. असे अनेक प्रकारचे विक्रम त्यांच्या नावी आहेत. सर्वप्रथम सुनीता विलियम्स यांनी पायलट म्हणून सेवा केली आहे आणि त्यांनी अमेरिकन नौदलात पायलट म्हणून उत्तम प्रकारे प्रशिक्षण देखील घेतलं आहे. सुनीता विलियम्स यांची कथा आणि त्यांच्या यशाची कहाणी अनेकांना प्रेरणा देते. त्यांनी आपल्या कष्ट आणि दृढ निश्चयाच्या जोरावर अनेक विक्रम आपल्या नावावर कोरले आहेत आणि जगभरात देखील अंतरिक्ष विज्ञानाच्या क्षेत्रात त्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. आता त्यांच्या सध्याच्या मोहिमेवर यायचं झाल्यास पहिले तर अंतराळातले आयुष्य नेमकं कसं असतं याबद्दल आपल्यासारख्या सामान्यांना भारी उत्सुकता असते. अंतराळवीरांचा आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकात राहणारा काळ आणि तिथे त्यांचे करायचं काम हे आधीच ठरलेलं असतं. ठराविक वेळेत अंतराळवीर आपलं संशोधन करून परत येतात. ते रोज लवकरच साधारण सकाळी साडेसहा वाजता उठतात.
इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये ज्या मॉड्यूलमध्ये त्यांचे फोन बूथच्या आकाराच्या झोपण्याच्या जागा आहेत त्या मॉड्यूलचे नाव आहे हार्मनी. झोपण्यासाठीच्या या लहानशा जागांमध्ये लॅपटॉप्स आहेत, ज्याद्वारे अंतराळवीर घरच्यांच्या संपर्कात सुद्धा राहू शकतात. शिवाय पुस्तकं, फोटोसारख्या वैयक्तिक गोष्टी ठेवण्यासाठीही तिथे जागा आहे. आता अंतराळात किती काळ राहावं ही वेळ कशी ठरवली जाते तर याचा कालावधी संशोधनावर अवलंबून असतो. म्हणूनच हेतू साध्य होताच आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात अंतराळवीर ज्या यानाने गेले त्याच यानाने त्यांनी पृथ्वीवर परत येणे अपेक्षित असतं. अनेकदा अंतराळातील प्रयोग दीर्घकालीन असतात. अशा वेळी अंतराळवीरांना घेऊन गेलेले यान पृथ्वीवर येते. या यानाची योग्य ती डागडुजी करून अवकाशातील अंतराळवीरांना रिप्लेस करण्यासाठी काही अंतराळवीर स्पेस स्टेशनवर जातात. अवकाशात असणारे अंतराळवीर त्यांच्या प्रयोगाच्या विद्यमान स्थितीची माहिती नव्याने आलेल्या अंतराळवीरांना देतात आणि नव्या अंतराळवीरांना घेऊन आलेल्या यानातून परत पृथ्वीवर येतात. अशी ही एकूण प्रक्रिया असते. यानुसारच सुनीता विलियम्स आणि बॅरी अंतराळात गेले होते, मात्र ते तिथेच अडकून पडले. अखेर मोठ्या कालावधीनंतर अंतराळ प्रवासी सुनीता विलियम्स यांचा गुरुवारी आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशनवरून परतीचा प्रवास सुरू होणार होता. मात्र काही तांत्रिक गोष्टींमुळे गुरुवारचा प्रक्षेपण रद्द करण्यात आलं. त्यानंतर आता पुन्हा एकदा यशस्वीरित्या यानाचं प्रक्षेपण झाले आहे आणि आता लवकरच सुनीता विलियम्स पृथ्वीवर परतणार आहे. एकूणच नासाच्या Boeing crew flight test mission पाच जून दोन हजार चोवीस रोजी लॉन्च करण्यात आलं होतं. या मोहिमेअंतर्गत नासाने आपल्या दोन अंतराळवीर सुनीता विलियम्स आणि बॅरी बुच विल्मोर यांना आठ दिवसांच्या अंतराळ प्रवासावर पाठवलं होतं. अंतराळवीरांसह इंटरनॅशनल स्पेस स्टेशनसाठी स्टारलायनर अंतराळ यानाचं हे पहिलं उड्डाण होतं. सुनीता आणि बॅरी ज्या मिशनवर आहेत ते नासाच्या कमर्शियल क्रू प्रोग्रामचा एक भाग आहे. अमेरिकन खाजगी उद्योगाच्या भागीदारीत अमेरिकेतून आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकांपर्यंत सुरक्षित, कमी किमतीत मानव मिशन पाठवणे हे नासाचं ध्येय आहे. याच उद्देशानं ही टेस्ट मोहीम सुरू करण्यात आली आहे. आता या मोहिमेचा कितपत फायदा होणार या प्रश्नाचं उत्तर दोघेही अंतराळवीर परतल्यानंतर कळणारच आहे. याची उत्सुकता आपल्याला आहे, त्यामुळे लवकरच आपण त्या बाबतीत जाणून घेणार आहोत. पुन्हा भेटूया नव्या माहितीसह, तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.